सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याच्या वजन काटा विभागामध्ये साहिल वकटे हा वीस वर्षीय तरुण कंत्राटी पद्धतीनं काम करतोय. त्यानं वजन काट्यातील बिलामध्ये फेरफार करत चक्क पस्तीस हजार रुपयांची अफरातफर केली आहे. स्थानिक कर्मचाऱ्यांच्या फिर्यादीवरून वकटे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वारणानगर इथल्या तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्यामध्ये वजन काटा विभागात वीस वर्षीय साहिल लक्ष्मण वकटे हा कंत्राटी पद्धतीनं काम करतोय. आठ डिसेंबर रोजी रात्री कोडोली इथून ऊस वाहतूक करणारा एक ट्रॅक्टर आला. त्या ट्रॅक्टरला दोन ट्रॉली जोडल्या होत्या. पहिल्या ट्रॉलीमध्ये वकटे याचे चुलते रामचंद्र वकटे यांचा ऊस होता, तर दुसऱ्या ट्रॉलीमध्ये कमल देसाई यांचा ऊस होता. या दोन्ही ऊसाचं वजन सोळा टन सातशे एकवीस किलो इतकं होतं. दोन्ही ट्रॉलीतील ऊसाचं वजन त्यानं चुलते रामचंद्र वकटे यांच्या नावावर नोंद केलं. त्याचबरोबर मागील ट्रॉलीतील सात टन सहाशे त्रेपन्न किलो इतक्या वजनाचा ऊस हा कोडोलीतल्या कमल भीमराव देसाई यांचा होता. त्या ऊसाचीही वेगळी नोंद त्यानं कमल देसाई यांच्या नावानं केली. त्यामुळं नऊ टन आठशे ऐंशी किलो इतक्या वजनाची तफावत करत त्यानं कारखान्याची फसवणूक केली. ही बाब वजन काट्यावर सेवेत असलेले सुपरवायझर रोहन बाबासो कांगडे यांच्या लक्षात आल्यानंतर कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. त्यानुसार कोडोली पोलिसांनी आरोपी साहिल वकटे याला ताब्यात घेतलंय.